नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिका कार्यकारी सहाय्यक दोन हजार चोवीस यासाठी एक हजार आठशे सेहेचाळीस पदांसाठी नुकतीच जाहिरात आलेली आहे. या पदाच्या फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरुवात झालेली आहेच आणि ह्याच्या तारखा फॉर्म भरण्याची सुरुवात एकवीस सप्टेंबरपासून अकरा ऑक्टोबरपर्यंत असणार आहे. या पदासाठी महत्त्वाचं जे क्वालिफिकेशन लागणार आहे ते म्हणजे ग्रॅज्युएशन कंपल्सरी आहे आणि ग्रॅज्युएशनच्या सोबतच तुम्हाला इंग्रजी आणि मराठी टंकलेखन म्हणजे इंग्लिश आणि मराठी टायपिंग थर्टीची स्पीड तीस शब्द प्रति मिनिट वेगाचं सर्टिफिकेट असणं कंपल्सरी आहे. त्याचसोबत M S C I T उत्तीर्ण असणं कंपल्सरी आहे. पण एम एस सी आय टीचं सर्टिफिकेट तुमच्याकडे नसेल तर तुम्ही दोन वर्षाच्या आत त्याचं सर्टिफिकेट देऊ शकता. मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी बी एम सीची ही जी जाहिरात आली आहे त्याचं नोटिफिकेशनचं लिंक खाली Description मध्ये ऑलरेडी दिलेलं आहे. या परीक्षेचा जो सिलेबस आहे त्यामध्ये मराठी भाषा, इंग्रजी भाषा व व्याकरण, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी असे हे चार विषय असणारे. एकूण प्रश्न शंभर, पंचवीस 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 असे एकूण शंभर प्रश्न असणार आहेत आणि एकूण गुण दोनशे म्हणजे एका प्रश्नाला दोन मार्क असणार आहेत. मित्रांनो, ही रिक्रुटमेंट ऑनलाईन परीक्षेमार्फत घेतली जाणार आहे आणि ही ऑनलाईन परीक्षा ज्याला आपण सी बी टी बोलतो, कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे आणि कॉम्प्युटर बेस्ड ही टी सी एस पॅटर्नप्रमाणे घेतली जाणार आहे. टी सी एसमार्फत ही जी परीक्षा घेण्यात येणार आहे त्याचं ऑनलाईन ऑफलाईन मार्गदर्शन वर्ग आपल्याकडे उपलब्ध आहे आणि त्याशिवाय टेस्ट सिरीज पण उपलब्ध आहेत. त्यामध्ये ऑनलाईन रेकॉर्डेड लेक्चर्स उपलब्ध असणार आहेत, काही नोट्स आहेत, क्लास नोट्स आणि सरावासाठी भरपूर संग्रहित प्रश्न असणार आहेत आणि ऑनलाईन सराव परीक्षा जी आम्ही घेणार आहोत ती ऑल महाराष्ट्र रँकिंगसहित असणार आहे. आणि हा कोर्स आपल्या विद्यार्थ्यांसाठी आपण सहाशे रुपयामध्ये उपलब्ध करून दिलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना हा कोर्स घ्यायचा असेल त्यांनी हा जो ॲप आहे, मोबाईल ॲप्लिकेशन आहे MahaRank, हे त्याचं आयकॉन आहे. ॲपचं नाव आहे MahaRank, प्ले स्टोअरवरती अवेलेबल आहे अँड्रॉइड फोनसाठी. तर तुम्ही ॲप डाउनलोड करू शकता. ॲपमध्ये कोर्स सेक्शनमध्ये हा कोर्स दिलेला आहे आणि काही व्हिडिओज पण अनलॉक आहेत, तर ते व्हिडिओज आणि पॅटर्न Description एकदा बघून घ्या आणि त्याप्रमाणे तुम्ही हा कोर्स युटिलाइज करू शकता. हा कोर्स परीक्षेपर्यंत तुम्हाला उपलब्ध असणार आहे.